नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. paranda तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. विविध मागण्यांसाठी शेतकरी संघर्ष संघटनेचे paranda येथे आंदोलन. ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांचे कर्ज माफी करण्याची मागणी. पूरग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक मदत करण्याची मागणी.
50 ते 1.5 लाख आणि खरडून गेलेल्या जमिनीला 2.5 लाख देण्यात यावी आणि जे जनावर महापुरात वाहून गेले आणि मरण पावले प्रत्येक जनावरासाठी 50,000 रुपये देण्यात यावे.
एकरी 50,000 रुपये द्या. तसेच शेतकऱ्याचा कर्जमाफी सातबारा कोरा करा.
या बातमीचे प्रायोजक आहेत Jagdamb e bike showroom Paranda. नवा वेग नवा मार्ग, पेट्रोलला करा bye bye. Kite electric bike घ्या व करा पैशाची बचत. 1 वर्ष warranty guarantee, sales and service, Bajaj loan सुविधा. दसरा व दिवाळीसाठी बुक करा व सवलत मिळवा. पत्ता गोलाई चौक, सोनारी रोड, paranda. आता बातमी विस्ताराने. paranda तालुक्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक मदत देण्यात यावी, ओला दुष्काळ जाहीर करून कर्जमाफी करावी यासह विविध मागण्यांसाठी शेतकरी संघर्ष संघटनेच्या वतीने मंगळवार दिनांक 7 ऑक्टोबर रोजी आंदोलन करण्यात आलंय. नागनाथ नरोटे पाटील यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात आंदोलन करण्यात आलं. यावेळी तहसीलदार यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं.
पूरग्रस्त paranda तालुक्यातील शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी आज paranda येथे शेतकरी संघर्ष समिती यांच्या वतीने या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या चौकात आंदोलन करण्यात येत आहेत. मला सांगा, काय तुमची मागणी, काय तुमची?
आमची एवढीच मागणी आहे, महापूर आणि अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याचं भरपूर नुकसान झालेलं आहे. कमी 50 ते 1.5 लाख आणि खरडून गेलेल्या जमिनीला 2.5 लाख देण्यात यावी आणि जे जनावर महापुरात वाहून गेले आणि मरण पावले प्रत्येक जनावरासाठी 50,000 रुपये देण्यात यावे आणि पशुपालन शेळी मेंढी यासाठी प्रत्येकी 15,000 रुपये द्यावे. अशा विविध मागण्या आम्ही निवेदनाद्वारे सरकारला दिलेल्या आहेत. त्याची अंमलबजावणी लवकर करण्यात यावी आणि तत्काळ अतिवृष्टी व महापूर झालेल्या शेतकऱ्याला अनुदान देण्यात यावे. ह्या
एकरी 50,000 रुपये द्या. तसेच शेतकऱ्याचा कर्जमाफी सातबारा कोरा करा आणि या पूरग्रस्तांना सगळ्यांना काय करा तुम्ही तर या ठिकाणी व्यवस्थितरित्या हाताळा आणि त्यांचं घरदार त्या व्यवस्थित करून द्या. त्यांना विहिरीसाठी पैसे द्या. एक नळ पाईप न पाईप गेलेला आहे, नदीच्या कडेला सगळे डेपी गेलेले आहेत, तर त्यांना सुद्धा ते डेपी देण्याचा प्रयत्न करावा तुम्ही. त्यांना पुनर्जीवन पुनर्स्थापित करण्यासाठी तुम्ही सहकार्य करावा, एवढीच या ठिकाणी या मोर्चातर्फे माझी विनंती आहे. मी दोन शब्द संपवितो.
आधी परिचय सांगा.
माझं नाव सुधीर हनुमंत कोळेकर.
माझी एवढीच मागणी की देशाचा आर्थिक कणा असणारा शेतकरी आज खूप बिकट परिस्थितीतून जात आहे आणि या टायमाला जो सगळ्या देशाचं पालन पोषण करतो आज तोच शेतकरी अडचणीत आहे आणि त्याची अडचण सरकारने हेक्टरी 50,000 रुपये मदत, ज्यांची जमीन खरडून गेली आहे त्यांच्यासाठी 2 लाख आणि सरसकट कर्जमाफी एवढी माफक अपेक्षा शेतकरी घेऊन उतरला आहे. मला वाटतं ह्या जगाच्या पोशिंद्याचं, या देशाच्या पोशिंद्याचं सरकारने दखल घेऊन त्याची ताबडतोब आता तात्काळ सरसकट कर्जमाफी करावी, हीच आमच्या सर्व शेतकऱ्यांची एक प्रामाणिक मागणी आहे.
मी शेतकरी बिरमल बाबू कोंडलकर. तर मला सरकारला एक गोष्ट विचारायची, तुम्ही निवडणुका आल्यावरच कर्जमाफी करतो वगैरे हे जे बोलता ते आता शेतकऱ्यांचं एवढं वाईट परिस्थिती झाली, ओला दुष्काळ पडलेला आहे, तरी पण तुम्ही योग्य वेळ आलेली नाही असं किंवा योग्य वेळ आल्यावरच कर्जमाफी करणार असं मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब बोलत आहेत. तर ती
यावेळी भरत नन्नवरे, बिरमल केंडलकर, कृष्णा मांजरे, लहू जाधव, बजरंग गायकवाड, धनाजी गायकवाड, संदीप साळुंके, विजय माने, श्रीरंग ओव्हाळ, सोमनाथ जाधव, मधुकर गुडे, सागर गुडे, हनुमंत जाधव, दीपक घळके, संजय गुडे, अनिल जाधव, अमोल शिंदे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका paranda. संपर्क 9075426642.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Pujyanagri Newsला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.